खंबाटकी घाटात भीषण अपघात, पाच ते सहा वाहनांचे मोठे नुकसान, जीवितहानी टळली. रविवार संध्याकाळी साडेसहा वाजता सातारा पुणे मार्गावरील खंबाटकी घाट परिसरात एका अज्ञात वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेमुळे पाच ते सहा वाहनांचा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. धडकेत Swift Dzire, Mercedes Benz, Innova Crysta, Tata Punch या गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वाहनांच्या मागील भागाची स्थिती अत्यंत गंभीर झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. दरम्यान खंबाटकी घाटातील नवीन दुहेरी बोगद्याचं काम अंतिम टप्प्यात असून गेल्या दोन वर्षापासून हे काम सुरू आहे. कामामुळे वाहतुकीत तात्पुरते बदल करण्यात आले होते. रविवारी वाहनांची मोठी गर्दी असल्याने रस्त्यावर ताण वाढला होता. या प्रकरणाचा तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक करत आहेत. प्रशासन आणि एन एच ए आय यांनी याची गंभीर दखल घेऊन काम जलद गतीने पूर्ण करावे, जेणेकरून पुढील संभाव्य अपघातांना आळा बसू शकेल, अशी मागणी करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी दत्तात्रय ठोंबरे, पुणे.